Sachin Andure, Sharad Kalaskar दोषी ठरवण्यात आलेले आहे. तब्बल 10 वर्षानंतर निकाल लागलाय. कळसकरला जन्मठेप ही देण्यात आली आहे. अंदुरे आणि कळसकर यांना दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तब्बल 10 वर्षानंतर हा निकाल लागलेला आहे. दाभोलकर हत्या प्रकरणी निकाल लागलेला आहे. न्यायालयाकडून हा निकाल देण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती, निकाल लागलाय?
नक्कीच सगळ्यात मोठी बातमी ही आहे, कारण का गेल्या अनेक दिवसांपासून या निकालाची प्रतीक्षा केली जात होती. शेवटी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये, विशेष न्यायालयामध्ये हा निकाल जो आहे तो आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कळसकर आणि अंदुरे यांना जे आहे ते जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती न्यायालयाने दिलेली आहे. नरेंद्र दाभोलकरांच्या खुनामध्ये त्यांना दोषी ठरवलेलं आहे आणि 5 लाखांचा दंड देखील त्यांना सुनावलेला आहे. यामध्ये अनेक जणांना जे ते अटक केलेली होती, यामध्ये सगळ्यात महत्वाची अटक जी होती ती तावडेंची होती, पुनाळकरांची होती आणि विक्रम भावेंची होती. त्यांची मात्र कोर्टाने जी आहे ती मुक्तता केलेली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा या संबंध या सगळ्या केसमध्ये नाही, अशा प्रकारची निर्दोष मुक्तता जी आहे ती कोर्टाने या काही वेळापूर्वी या ठिकाणी केलेली मिळते. त्यामुळे आताच्या घडीची हीच मोठी बातमी आहे की ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून या निकालाची प्रतीक्षा केली जात होती तो निकाल आलेला आहे आणि शेवटी कळसकर आणि अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती जिल्हा सत्र न्यायालयाने सुनावलेली आहे. 5 लाखांचा दंड देखील त्यांना जो आहे तो ठोठवलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये नेमकं या संपूर्ण केसच्या बाबतीमध्ये, कारण का हे फक्त जिल्हा सत्र न्यायालयामध्ये होतं, इथून पुढे ते हायकोर्टामध्ये देखील जाऊ शकतात, या निकालाला चॅलेंज होऊ शकतं, ही केस जी आहे ती पुन्हा हायकोर्टामध्ये चालू शकते. परंतु सध्याच्या घडीला तरी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये असणाऱ्या विशेष न्यायालयाने जे आहे ते कळसकर आणि अंदुरे यांना जे आहे ती जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावलेली आहे. 5 वर्षाची 5 लाखांची जी आहे तो दंड देखील ठोठवलेला आहे. परंतु बाकीचे ज्या पद्धतीने तावडे भावे होते,
रोहन, जसं आपण माहिती देत होता की 5 जणांना अटक करण्यात आले होते, 5 पैकी तिघांची आता निर्दोष मुक्तता झालेली आहे. तर आता दाभोलकर कुटुंबीय आहे ते आता पुढे या संदर्भात पुढच्या न्यायालयाकडे जाऊ शकतात का?
निश्चितचपणाने, कारण का खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर दाभोलकर कुटुंबांकडून तावडेंचं देखील सातत्याने नाव घेतलं जात होतं, यामध्ये भावेंचं देखील नाव घेतलं जात होतं. त्यांच्याकडून देखील त्यांना देखील विविध पुरावे जे आहेत त्यांच्याकडून देखील कोर्टामध्ये जे ते मांडण्यात आलेले होते. त्यामुळे यांच्या 2-3 लोकांच्या निर्दोष मुक्ततेमुळे निश्चितचपणाने दाभोलकर कुटुंबियांची प्रतिक्रिया जाणून घेणं, त्यांचं म्हणणं जाणून घेणं महत्वाचं आहे. त्यांची यावरती प्रतिक्रिया येणं गरजेचं आहे. त्यामुळे ते नेमकी काय भूमिका घेत आहेत, ते पुढे कोर्टामध्ये जात आहेत का काय, ही देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये हा पुन्हा एकदा जो आहे तो कोर्टाचा सिलसिला जो आहे तो सुरू राहण्याची शक्यता आहे, हे संपणार नाहीये. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये देखील वरच्या कोर्टामध्ये सगळे लोक जाऊ शकतात, वरच्या कोर्टामध्ये जाऊन त्यांच्याकडून देखील याबाबतची स्पष्टता मागितली जाऊ शकते. त्यामुळे हा केस जो आहे, हा खटला जो आहे तो इथे संपलेला नाहीये. इथून पुढच्या काळामध्ये देखील हा खटला हायकोर्टामध्ये चालू शकतो. परंतु गेल्या 10-10.5 वर्षापासून याच विशेष न्यायालयामध्ये, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हा संपूर्ण खटला चालत होता. विविध पुरावे मांडले जात होते, विविध सुनावण्या केल्या जात होत्या. दाभोळकरून कुटुंबियांकडून या सगळ्या याचा
रोहन, काही तांत्रिक अडचणी येतात, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
ते जिल्हा सत्र न्यायालयाने आज काही वेळापूर्वी निकाल दिलेला आहे आणि यामध्ये
रोहन, काही तांत्रिक अडचण येते. दाभोलकर हत्ये प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. 5 पैकी 3 आरोपी यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे निर्दोष, तर Sachin Andure आणि Sharad Kalaskar यांना दोषी ठरवण्यात आला आहे. अंदुरे आणि कळसकरांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आताची सर्वात मोठी बातमी, दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. 5 पैकी 3 आरोपी यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. Sachin Andure आणि शरद कळसकरांना आपल्यासोबत चेतन राजहंस राष्ट्रीय प्रवक्ता हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. सर, दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. तब्बल 10 वर्षानंतर हा निकाल लागलेला आहे. 5 पैकी 3 आरोपी निर्दोष आहेत, दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आपली यावरती प्रतिक्रिया?
नाही, निश्चितच ज्या प्रकारे सनातन संस्थेला फसवण्याचा या प्रकरणात प्रयत्न केला गेला होता आणि तब्बल 11 वर्ष सनातन संस्थेवर खोटे आरोप केले गेले होते. आज सनातनचे साधक विक्रम भावे यांना या प्रकरणात अकारण फसवलं गेलं, कुठलाही पुरावा न देता फसवलं गेलं, त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. डॉक्टर तावडे ज्यांना 8 वर्षे या प्रकरणात आरोपी म्हणून फसवण्यात आलं होतं, कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या संदर्भातला पुरावा कोर्टामध्ये ग्राह्य धरला गेला नाही, त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. संजीव पुनाळेकर जे वकील लढतात या कोर्टामध्ये हिंदुत्ववाद्यांचे वकील म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. आणि सनातनशी संबंधित हे सगळे फसलेत म्हणून सनातनचं या प्रकरणात गोवण्याचा जो दुष्ट प्रयत्न केला गेला होता, भगवा आतंकवादाचा नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी हा प्रयत्न केला गेला होता, आज तो ध्वस्त झाला आहे असं आम्ही मानतो. ज्या 2 हिंदुत्ववादी मुलांना या प्रकरणात गोवण्यात आलं आहे ते सुद्धा त्यांना दंडित आज जरी न्यायालयाने शिक्षा दिली असली तरी आम्हाला असं वाटतं की यांना सुद्धा या प्रकरणात फसवलं गेलंय, गोवण्यात आलेलं आहे. त्यांचे नातेवाईक, त्यांचे वकील या प्रकरणी उच्च न्यायालयात जाऊन दाद मागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
या प्रकरणी दाभोळकर कुटुंबियांकडून पुरावे सुद्धा सादर करण्यात आले होते, पुरावे देण्यात आले होते, त्यावरती आपलं काय म्हणणं आहे?
निश्चितच दाभोळकर परिवाराने अतिशय खोटेपणा केला होता. त्यांनी सनातन संस्थेच्या विरुद्ध जी जबानी दिली होती त्याच्यात म्हणलं होतं की दाभोळकरांच्या हातांना आम्ही धमकी दिली होती, दुसरा गांधी करू असं म्हटलं होतं. प्रत्यक्षात कोर्टामध्ये दाभोळकर परिवार, हमीद दाभोळकर स्वतः याविषयी कुठलाही पुरावा देऊ शकले नाहीत, मला याविषयी माहिती नाही अशा प्रकारचं त्यांनी आपलं स्टेटमेंट फिरवलं. मला कळत नाही की ज्या वडिलांविषयी आपण साक्ष देतोय, एक जबानी देतो, ती मीडियामध्ये प्रसिद्ध करतो आणि प्रत्यक्ष कोर्टात जेव्हा पुरावे द्यायची वेळ होते तेव्हा हे लोक हात वर करतात. त्यामुळे यांना मीडिया ट्रायल करायची होती. यांनी यापूर्वी या प्रकरणामध्ये सचिन सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांना हत्येखोरी ठरवण्यासाठी यांचे ठिकठिकाणी पूर्ण Maharashtra त अंनिसच्या वतीने फोटो लावले, छायाचित्र झळकवले की हेच आरोपी आहेत. आज त्यांच्या आरोपपत्रात त्यांचं नाव नाहीये. अंनिसनी मीडिया ट्रायल केली. दाभोळकर परिवाराने हा खटला 11 वर्ष लांबवला, 5 वर्ष हायकोर्टात लावून स्टे ऑर्डर आणून ठेवला की याच्यावर निकाल नको. इथे या दृष्टिकोनातून सनातनचं नाव बदनाम करणं, प्रतिमा हनन करणं हाच या दाभोळकर परिवाराचा हेतू होता. आणि आज न्यायालयात या प्रकारे निर्णय झाल्यानंतर दाभोळकर परिवार खरोखर आत्मक्लेश करणार आहे का हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
आता सध्या जिल्हा न्यायालयाकडून याचा निकाल देण्यात आलेला आहे. मात्र जर दाभोळकर कुटुंबियांनी यासाठी आता पुन्हा एकदा उच्च न्यायालयाकडे जर दाद मागितली तर आपली काय प्रतिक्रिया असेल?
निश्चितच हायकोर्टात गेलं पाहिजे. हायकोर्टात आम्हाला असं वाटतं की हे जे 2 जणांना दंडित केलं गेलंय हिंदुत्ववादियांना, ते सुद्धा या प्रकरणात निर्दोष मुक्त होतील, कारण त्यांनाही या प्रकरणात फसवण्यात आलेलं आहे. आणि त्या प्रकारे उच्च न्यायालयात त्यांच्याही वकिलांनी, त्यांच्याही कुटुंबियांनी त्याच्याविषयी दाद मागितल्यानंतर खरा न्याय तिथे होऊ शकेल.
धन्यवाद चेतनजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. यावेळी आता निकाल लागलेला आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. Sachin Andure, Sharad Kalaskar दोषी ठरवण्यात आलेत. कळसकर अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर 5 लाख दंड तावडेला सोडले. या ठिकाणी आपण पाहतोय की डॉक्टर वीरेंद्र तावडे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. दाभोळकर प्रकरणी निकाल लागलेला आहे. Sachin Andure आणि Sharad Kalaskar यांना दोषी ठरवण्यात आलंय.
दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. Sachin Andure आणि शरद कळसकरांना जन्मठेप सुनावण्यात आली आहे. 5 पैकी 3 आरोपी निर्दोष. जिल्हा न्यायालयाकडून या संदर्भात निकाल देण्यात आलेला आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे यांची सुद्धा आता निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. Sachin Andure आणि Sharad Kalaskar यांना मात्र दोषी ठरवण्यात आलंय. जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षापासून हा निकाल प्रतीक्षेत होता. आता 10 वर्षांनंतर हा निकाल लागलेला आहे. या निकालाकडे सर्वांचं लक्ष होतं. नरेंद्र दाभोलकर यांची हत्या झाली होती. या हत्येचा निकाल आता लागलेला आहे. 20 ऑगस्ट 2013ला पुण्यामध्ये दाभोळकरांची हत्या झाली होती. ATS नंतर हत्या प्रकरणाचा हा तपास सीबीआयकडे सोपवला होता. सनातन संस्थेशी संबंधित 5 जणांना अटक करण्यात आली होती. त्यापैकी आता 3 जणांची निर्दोष मुक्तता झाली तर दोघांना जन्मठेपेची शिक्षा ही सुनावण्यात आली आहे. दाभोळकर हत्या प्रकरणी आता पुणे विशेष न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल हे करण्यात आले होते. कर्नाटकातील गौरी लंकेश हत्या प्रकरणात दाभोळकर हत्येचे धागेदोरे सापडले. या हत्येनंतर 8 वर्षांनी 2021 साली खटल्याच्या कामकाजाला सुरुवात झाली होती. आज जिल्हा न्यायालयाने निकाल दिलेला आहे. सीबीआयकडून यावेळी 20 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली होती आणि 5 जणांना अटक करण्यात आली होती. यावेळी आरोपी सचिन अंदुरेंकडून गुन्हा केल्याचा कबुली जबाब यावेळी देण्यात आला होता. सनातन संस्था आरोपी तावडेंच्या मनात शत्रुत्वाची भावना असल्याचा अंतिम युक्तिवाद.
302 शोकांतिका आहे की ज्या व्यक्तीने आयुष्यभर अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम केले असले तरी या निकालाचा आम्ही आदर करतो.
5 पैकी 3 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. तावडे यांची निर्दोष मुक्तता झाली. अंदुरे आणि कळसकर यांना दोषी ठरवण्यात आलंय. तब्बल 10 वर्षांनंतर हा निकाल लागला आहे. दाभोळकर यांची हत्या झाली होती. 20 ऑगस्ट 2013ला पुण्यामध्ये हत्या झाली होती. या प्रकरणाचा तपास ATS नंतर CBI कडे सोपवण्यात आला होता. सनातन संस्थेशी संबंधित 5 जणांना अटक करण्यात आली होती. 5 पैकी तिघांची निर्दोष मुक्तता झाली आहे, तर दोघांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. दोघांना आता जन्मठेपेची शिक्षा ही सुनावण्यात आली आहे. Sachin Andure आणि शरद कळसकरांना जन्मठेपेची शिक्षा ही आता सुनावण्यात आली आहे. दाभोळकर हत्या प्रकरणात पुणे विशेष न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आले होते. कर्नाटकातील गौरी लंकेश हत्या प्रकरणात दाभोळकर हत्येचे धागेदोरे हे सापडले होते आणि त्यानंतर 5 जणांना अटक करण्यात आली होती. 5 पैकी आता तिघांची निर्दोष मुक्तता झाली आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. Sachin Andure आणि शरद कळसकरला दोषी ठरवण्यात आलं आहे. तब्बल 10 वर्षानंतर हा निकाल लागलेला आहे. नरेंद्र दाभोलकरांची 20 ऑगस्ट 2013ला पुण्यामध्ये हत्या झाली होती. या हत्येचा तपास ATS नंतर CBI कडे सोपवण्यात आला होता. CBI कडून तपास करण्यात आला.